जिजाऊ, मृत्यू एकदाच येणार, तो भ्याडपणे येण्याऐवजी रणांगणात लढत असताना येणे हेच खऱ्या पराक्रमी पुरुषाचे लक्षण होय. आपल्या ध्येयासाठी लढणे गैर नाही, आपल्या ध्येयासाठी लढणे गैर नाही. आपला आत्मसन्मान व स्वातंत्र्य गहाण ठेवून जगायचे नाही.
मी ज्योतिबा. महिला आणि पुरुष जन्मापासून मुक्त आहे, म्हणून दोघांनाही समान अधिकार आणि हक्क उपभोगण्याची संधी. उठा बंधूंनो, आदी शूद्रांनो, जागृत होऊन उठा. परंपरेची गुलामी नष्ट करण्यासाठी उठा. बंधूंनो, शिकण्यासाठी उठा.
ब्राह्मण असे म्हणतात की वेद आमचीच मालमत्ता आहे, आम्हीच त्याचे अवलोकन करावे. यावरून असे उघड होते की आम्हास धर्मपुस्तक नाही. जर वेद ब्राह्मणासाठी आहेत तर वेदांप्रमाणे वर्तन करणे हा ब्राह्मणाचा धर्म होय, आमचा नाही. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री ज्योती.
स्त्रियों को न देवी मानने की ज़रूरत है और न पूजने की, बल्कि स्त्री का सम्मान करना और बराबरी का अधिकार देना ज़रूरी है. इसलिए सावित्रीबाई के इस महान कार्य में उनके साथ हूँ.
आंबेडकर, बा जिजाऊची शिकवण, ज्योतिबा, सावित्री यांचे विचार, त्याला फातिमा यांची साथ, धारदार लेखणी, अण्णाभाऊच्या सर्वांच्या विचारांची शिदोरी सोबत घेऊन मी संविधान तयार केले.
मी केरळ.
मी गुजरात. मी राजस्थान.
मी गोवा. मी तमिळ.
मी कन्नड.
मी हिंदी. मी असमिया.
मी तेलुगू.
मी पंजाबी.
मी बेंगॉली.
आम्हा सर्वांना एकत्रित जोडून ठेवले हे फक्त संविधानाने. झेलून अंगावरती शेण मातीची घाण, झेलून अंगावरती शेण मातीची घाण, दिले विद्याचे दान, आम्हाला लेकींना शिकवून केले सन्मान. अशा सावित्री ज्योतीला माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.